तर मित्रांनो, आज या ठिकाणी हे बघा, बोळीत पुट्टीत भरण्याचं काम चालू आहे. खूप जुनाट काम आहे. हे आमचे कर्तबगार कारागीर विकास मिरपगार. कामाची फिनिशिंग बघू शकता तुम्ही. खूप जुनं काम आहे. खूप पोपडे देखील कामाचे गेलेले आहेत, परंतु तरी देखील आम्ही एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये काम करणार आहोत. हे बघा, पुन्हा पोपडे गेलेले आहेत, परंतु आपण या भिंतीला व्यवस्थित पुट्टी भरून प्रायमर करून कलर करून एकदम मऊ करणार आहोत. यासाठी आपण वॉल प्लसची एशियन पेंटची पुट्टी या ठिकाणी वापरलेली आहे. त्याच्यामध्ये पुट्टीमध्ये पुट्टी भरताना आपण पहिल्यांदा पॉलिमर मिक्स केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण पुट्टी भरलेली आहे. खूपच जुनं काम आहे, चाळीस वर्षापूर्वीचं. चाळीसच ना?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
किती? अठ्ठेचाळीस, सॉरी, अठ्ठेचाळीस वर्षाचं जुनं काम आहे आणि त्याला रिपेंट करत आहोत. धारेकोरी बँड झालेले आहेत बऱ्याच, परंतु जास्तीत जास्त क्लिअर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आतमध्ये आपण डबल कोट पुट्टी भरलेली आहे. बघा, या ठिकाणी पूर्ण डबल कोट पुट्टी भरून झालेली आहे आणि वर खणा आहेत, खणाला देखील आपण टचवूड केलेला आहे. खूप जुनं काम आहे, त्याच्यामुळे फिनिशिंगला थोडी प्रॉब्लेम आहे. आता या ठिकाणी ट्रॅक्टर शाईन हे मटेरियल आपण वापरणार आहोत. त्याच्याखाली आपण डॅमशीट प्रायमर वापरणार आहोत, जेणेकरून भिंतीचे पोपडे जाणार नाही आणि भिंतीला व्यवस्थित फिनिशिंग येईल. वॉटर लिकेजपासून भिंत पूर्णपणे सिक्युअर राहील. यासाठी आपण डॅमप्रूफ प्राय डॅमशीट प्रायमर वापरणार आहोत आणि त्याच्यावर आपण ट्रॅक्टर शाईन करणार आहोत. या ठिकाणी देखील पुट्टी भरून झालेली आहे. पुट्टीने कमीत कमी डॅमेज झालेले भिंती रिपेअर होतात व्यवस्थित, त्यामुळे भिंतीला फिनिशिंग येते. त्यामुळे पुट्टी भरणं खूप गरजेचं आहे. आणि जर पुट्टीमध्ये पॉलिमर जर टाकलं तर जे भिंतीवर स्क्रॅच वगैरे पडलेले पोपडे गेलेले आहे ते सगळं क्लिअर होत चालतं.
खूप अंधार आहे इथे. दोन मिनटं मामा. या ठिकाणी देखील भिंती पहा, पूर्ण डॅमेज आहे. डायरेक्ट प्लॅस्टर निघलेलं आहे आतलं, इतक्या भिंती डॅमेज आहेत. घामाच्या प्रत्येक एक एका थेंबा थेंबापासून आम्हाला पैसे मिळतात, त्यामुळे खूप कष्ट आहेत मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. आणि तुमच्या घराच्या बंगल्याचे जर काम करायचे असेल तर प्लीज आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.